अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस जो आज तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश शांत मनाने ऐकून तर पहा, कारण आता तुझ्या आयुष्यातील तुझ्या शत्रूंची हार निश्चित आहे. हो बाळा, यापुढे त्या लोकांची तुला चिंता करण्याची गरज नाही. बाळा, आता तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणारा, तुझ्या मनाला कणखर बनवणारा, तुझ्या आयुष्यातील दुःखांचा पनवतीचा शेवट करणारा हा संदेश तुझ्या समोर आला आहे. असे समज या क्षणापासून तुझे जीवन पूर्णतः बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये आता तुझे शत्रू तुझ्या समोर झुकल्याशिवाय राहणार नाही. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता यापुढे सर्व भोग भोगून संपले आहेत. आता तुझ्या मनामध्ये आहे ते सर्व घडणार आहे. आता सुखाच्या, आनंदाच्या आणि वैभवाच्या दिवसांसाठी तयार हो. बाळा, ज्या सुखाची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस, ज्या चमत्काराची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस, तेच आता तुझ्यासमोर येणार आहे. आता सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. फक्त हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा. बाळा, असे समज की तुझे भाग्य उजळवण्यासाठीच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश ऐकल्यानंतर खूप काही गोष्टी तुझ्यासमोर अशा येणार आहेत ज्या तुला आतापर्यंत तुझ्या स्वप्नात देखील नसेल. अशा काही तुझ्या आयुष्यामध्ये गोष्टी घडणार आहेत, असे काही चमत्कार घडणार आहेत ज्या चमत्कारांची तू आजपर्यंत खूप आतुरतेने वाट पाहत आहेस. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकटे आली, खूप दुःख आले, तेव्हा तेव्हा तुम्ही न हारता आमचे नामस्मरण आणि आमची निरपेक्ष भक्ती करत राहिलात. म्हणूनच उशिरा का होईना तुमच्या आयुष्यातील ते दुःख, भोग सर्व काही आता संपले आहे. आता यापुढे जे काही तुम्ही आजपर्यंत कष्ट केले आहे आता त्याचा शेवट आहे आणि यापुढे सुखाचे दिवस आणि आनंदाचे दिवस उपभोगण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझा वाईट काळ संपला आहे. आता तुझे दुःख आणि तुला त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. बाळा, तुझा जन्म हरण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी झाला आहे. म्हणूनच आता यापुढे कोणतेही संकट, कोणतेही दुःख, कितीही बिकट परिस्थिती असो, न हरता, न थांबता, न डगमगता या सर्वांचा तुला सामोरा करायचा आहे. बाळा, तुझ्यामुळे तुझ्यामध्ये मी अशी काही शक्ती दिली आहे ज्या शक्तीचा तुला आता उपयोग करण्याची वेळ आली आहे. बाळा, आजपासून या संदेशानंतर तुझा वाईट काळ संपला समज. कारण आपल्या आयुष्यामध्ये जे काही संघर्ष आपल्यासमोर येतात, पण त्यामध्ये आपली अशी एक परीक्षा होत असते ज्या परीक्षेमध्ये आपल्याला गरज असते आपल्या स्वतःवरती संयम ठेवण्याची. कारण जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा संघर्ष असतो तेव्हा तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास आहे तीच खरी तुमची अशी परीक्षा असते की तुम्ही या परिस्थितीमध्ये किती टिकून राहता आणि या संघर्षाचा कशा प्रकारे सामना करता. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. हा संदेश ऐकल्यानंतर कोणासमोरही तुझ्यावरती रडण्याची वेळ येणार नाही, कारण या संदेशानंतर तुझ्या आयुष्यामध्ये असे खूप मोठे चमत्कार होणार आहेत जे तुझे शत्रूसुद्धा पाहत राहणार आहेत. बाळा, जेव्हा आपण कोणासाठी तरी काहीतरी चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी कुठेतरी नियती खूप काही चांगले घडत असते. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करता, दुसऱ्यांसाठी तुमच्या मनामध्ये काही चांगले विचार येतात, सकारात्मक विचार येतात, त्याचवेळी तुमच्या आयुष्यामध्ये या सर्व गोष्टी घडायला सुरुवात होतात. बाळा, आता आमच्याकडे प्रार्थना केली आहेस ना, सर्व काही तुझे दुःख आणि तुझे जे काही भोग आहेत सर्व आमच्यासमोर आहेत. आता चिंता करू नको. यापुढे निश्चिंत मनाने एक नवीन आयुष्य सुरुवात कर. आयुष्यात कधीही कुठल्या वाईट दिवस दिवसाला समोरे गेलात तर एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की दिवस वाईट असते पण वेळ नाही. कधीतरी आपल्या आयुष्यात जी वेळ चांगली येणार असते ती येतच राहते. म्हणूनच आता आनंदाची जी काही तुझ्या आयुष्यात सुरुवात होणार आहे आणि त्या गोष्टींसाठी तू तयार राहा.
स्वामी म्हणतात, जे तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा आता सर्व काही तुझ्या समोर येणार आहे. बाळा, या संदेशानंतर असे समज तुझे आयुष्य पूर्णतः बदलले जाणार आहे आणि जे काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे ते तू स्वतः पाहणार आहे. स्वामी म्हणतात, आपले यश आपल्या मेहनतीवर आणि जिद्दीवर अवलंबून असते. बाळा, तुम्ही जे काय करत असता त्यावरती आमचे संपूर्ण लक्ष असते. मग तुम्ही ते सकारात्मक करा किंवा नकारात्मक करा, तुम्ही जसे काही कराल तसे तुम्हाला त्याचे प्रत्युत्तर मिळत राहणार आहे. जे काही तुमचे कर्म, मग ते चांगले असो किंवा वाईट, तसेच तुम्हाला त्याचे फळ मिळत राहणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने, ज्या तुझ्या जवळच्या लोकांनी तुझी साथ सोडली आहे, म्हणूनच तू स्वतःला आता खूप एकटे समजत आहेस. पण बाळा, असे नाही. ही स्वामी आई तुझे रक्षण सदैव करत आहे आणि तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. बाळा, आता आमचे आशीर्वाद आणि आमचे प्रेम घेण्यासाठी तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आपला विश्वास स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या कुटुंबाकडून तुला एक खूप मोठी आनंदाची बातमी समजणार आहे. तुझ्या कुटुंबामध्ये आता खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात झाली आहे. हो बाळा, ज्या कुटुंबाने आजपर्यंत खूप दुःखाचे दिवस पाहिले आहेत, आम्ही हे सर्व पाहत आहोत. बाळा, आम्हाला सर्व समजत आहे, पण आता यापुढे नाही. आता यापुढे खंबीर मनाने बिकट परिस्थितींचा सामना करायला तयार हो. कुठलीही परिस्थिती असो, न हरता, न डगमगता, न खचता, न माघार घेता प्रत्येक परिस्थितीचा सामना तुला करायचा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या मनातील कुठलीही गोष्ट पूर्ण नाही झाली तर सांग आणि चमत्कार बघ, कारण हे सुंदर मार्गदर्शन तुझ्यासाठीच बहुमूल्य ठरणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.